प्रश्न पहिला, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? पर्याय आहे A hockey, B kabaddi, C cricket, D volleyball. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए हॉकी. प्रश्न दुसरा, माणसाच्या शरीरात एकूण किती हाडं असतात? पर्याय आहे ए 210, बी 202, सी 206, डी 208. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 206. प्रश्न तिसरा, कुत्र्याशिवाय आणखी कोणत्या प्राण्याला बॉम्ब शोधायला प्रशिक्षण दिले जाते? पर्याय आहे ए माकड, बी मांजर, सी अस्वल, डी मधमाशी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मधमाशी. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या प्राण्याच्या दुधापासून बनवलेला पनीर सर्वात महाग असतो? पर्याय आहे ए म्हैस, बी गाढव, सी शेळी, डी गाय. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी गाढव. प्रश्न पाचवा, राजस्थान राज्याचा राजकीय प्राणी कोणता आहे? पर्याय आहे ए हत्ती, बी उंट, सी घोडा, डी बकरी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी उंट. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, हात न लावणं या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? पर्याय आहे ए हात पसरवणं, बी व्यायाम करणं, सी फार मोठं असणं, डी पकडीत न येणं. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी पकडीत न येणं. प्रश्न सातवा, पिवळा गुलाब मुख्यतः कोणत्या देशात आढळतो? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी भूतान, डी जपान. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए भारत. प्रश्न आठवा, पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात काय आढळतं? पर्याय आहे ए पाणी, बी झाड, सी माती, डी ऑक्सिजन.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए, पाणी. प्रश्न नववा, द्राक्षामध्ये कोणतं जीवनसत्व आढळतं? पर्याय आहे ए जीवनसत्व बी, बी जीवनसत्व सी, सी जीवनसत्व डी, डी जीवनसत्व ए. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, जीवनसत्व सी. प्रश्न दहावा, जगात सर्वात प्रमाणात ऑक्सिजन देणारं झाड कोणतं आहे? पर्याय आहे ए वड, बी बांबू, सी महोगनी, डी पिंपळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी, पिंपळ. प्रश्न 11वा, ताश खेळाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? पर्याय आहे ए भारत, बी म्यानमार, सी चीन, डी भूतान. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.